मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांना टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे, Pankaja Munde. Maratha Aarakshan काय लाईव्ह चालू आहे मला माहीत नाही. आज मी बचत गटाच्या कार्यक्रमाला आली आहे. मला हे माहीत होतं की जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी मुंबईला जात आहेत. सरकारने जो त्यांना शब्द दिला आहे तो सरकार पाळेल असं सरकार म्हणत आहे. मी सुद्धा उत्सुकतेने पाहते सरकार मराठा समाजाला न्याय कसं देणार आहेत. त्यांची काही मागणी असेल, मी आतापर्यंत नेहमी सकारात्मक मत व्यक्त केलं आहे. माझं मराठा आरक्षणाबद्दल मत जगजाहीर आहे. मी गेली 2 दशक मी ते राजकारणात मांडत आहे. मराठ्यांना घटनात्मकदृष्ट्या टिकेल असं आरक्षण देता येईल. कोणी कसंही बोलेल तसं आरक्षण दिलं तर टिकणार नाही आणि तो घोर अन्याय ठरेल. मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांना टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे. आरक्षणाची लढाई ही वंचितांची लढाई आहे आणि त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. सरकारने योग्य ती भूमिका घ्यावी.
आता लाईव्ह तिथे काय चालू आहे मी पाहिलं नाही. मी आता परमपूज्य गुरुमाऊलींच्या निमंत्रणावरनं इथे बचत गटाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहे. सुंदर कृषी प्रदर्शन आहे, सुंदर बचत गटाचं इथे काम आहे, डिस्प्ले, मी ते बघण्यासाठी आलेले आहे. मराठा आरक्षणाचा आत्ता या लाईव्ह काय आहे मला माहिती नाही आहे, चालू आहे तिथे मोर्चामध्ये, पण मला हे माहिती आहे की जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी मुंबईमध्ये जात आहेत आणि सरकारने त्यांच्या जो शब्द दिलेला आहे ते सरकार पाळणार आहे असं सरकार म्हणत आहे. तर मी सुद्धा उत्सुकतेने बघते की मराठा समाजाला न्याय कसं देणार आहेत याच्याकडे मी पण उत्सुकतेने बघते. त्यांची काही मागणी असेल त्याबद्दल आत्तापर्यंत मी नेहमी सकारात्मकच मत व्यक्त केलं आहे. माझं मराठा आरक्षणाच्या बद्दलचं मत जगजाहीर आहे आणि गेले 2 दशकं राजकारणात मी ते वेळोवेळी मांडलं आहे, परत परत मांडण्याची आवश्यकता नाही. यामध्ये त्यांना घटनात्मकदृष्ट्या टिकेल असं आरक्षणच देता येईल. त्यामुळे आरक्षण कोणी कसंही हो म्हणून ते घटनात्मक जर नाही टिकलं तर मराठा समाजावर घोर अन्याय होईल. त्यामुळे मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांना टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे. मी याच्यावर भाष्य करण्यासाठी त्या कुठल्याही रोलमध्ये नाही. मी वेळोवेळी जाहीरपणे भाष्य केलं आहे, घटनात्मकदृष्ट्या टिकेल असं आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि ते कसं असावं ह्याच्याबद्दल मी वेळोवेळी भूमिका व्यक्त. सरकारच आहे, सरकारच बोलू शकतं, हे सर्वे सर्व सरकार असतं, सरकार मायबाप असतं, त्यांनी योग्य ती भूमिका घ्यावी. आणि मी यांच्या, हे बघा, ही आरक्षणाची लढाई वंचितांची लढाई आहे, त्यामुळे वंचितांच्यासाठी माझ्या नेहमीच मनापासून पोटातून शुभेच्छा आहेत. फक्त दुसऱ्या वंचितांना कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे अशी समजूतदारीची भूमिका ते घेतील असा मला विश्वास.